ताया अगं चल की उन्हाच्या आधी एका नाव खुरपून येऊ। अगं मी बी ठेवलंय तसं, चल चल मी आम्ही तसंच ठेवलंय, पुढे मिळून करू सगळं। खुरपी कुठं टाकली पोरांनी कुणा टाक। ए ये चल चल पट नीट पट दिसली बाहेर। अगं तुला खायला देते के? खायला चांगलं चुंगलं फळं देते, चक्कू आणले तर मी चक्कू देते तुला ये। अगं खरं नाही ते परत चक्कू आणलेत ना म्या। ए अनु बापू चक्कू आणलेत का ना म्या? पिकू घातलं तर पिकल्या देत तुला, चल या। आ ताई अगं एक एकाला दोघी असल्या होतंय काम।
अगं मला घरी काम आहे का? काम नसतं म्हणजे आले असते की.
अगं पुन्हा कर की ग, माझं पण धुणं भांडी तसं इथं बँकेत धुयाचं आणूनच तू केली त्याच्यावर. मी तसंच ठेवलं या. सकाळपर्यंत जरा एखादा पा निघतो हिरवाळून दिसतं गावात ग. पुन्हा लय ऊन चमकते बारा एक वाजता.
नाही नाही, तो स्वेटर आणलेलं काय कडता काढून घेते काय की?
हा
ते स्वेटर आणलेलं कडता काढून घेते काय? कालच मी नवऱ्याला म्हणलं होतं.
शिटरचं काढत्याचं काय, एकामेकाला मदत केली पाहिजे का नाही? हा
दरवाजा लागला ना ग.
आता आम्हाला काय माहिती काय केलं तुम्ही दरवाजा संग. ए खुरपं कुठं आहे बापू आणू? आ गवतात नाही का गावात आहे? तसं ठेवलंय मी एक लसणात खुरपं. काल खुरपला एक वापा आणि आ बापू खुरप काल घेतला होता तो खेळाय.
आणि तू इथं स्वेटर घालून आता झोपाय चालली का खुरपाय चालली नेमकी?
मी खुरपाय चालली, गार लागतंय ग.
हा गार लागतं अगं, तुझ्यासारख्या बायला गार तर लागून येते.
काय खुरपी पोराने टाक इकडे इकडे खुरपा दे मला हुडकून पाठदिशी एक.
कुठं की आणतं तिकडे बघ जा.
काय आणतोय ते तिथं
त्या पेटीत पेटीत आहे का? मी तिथं मग काय नुसतं येऊन बसणार आहे मग. मला काय खुरपा असलं मग काय पोराला काय पोराला गावतं मी.
आणतोय की पोरग. ए बापू त्यानंच ठेवलंय काल खेळत होतो दुपारी. कुठं पेटीकडे खुरपा ठेवलंय ते घेऊन ये. कुठं मकत हाय कोणा टाव ते मी ठेवलंय लसणात. ते घेऊ नको आहे खुरपा बरं जाऊ. अर्धा बापा खुरपालाय बघा मित्रांनो मी काल
आता तरी एक म्हणली
एक खुरपून येऊया म्हणलं. ती राहू दे अर्धा माझी मी काढते पुन्हा ती काढून लयला वाळ्याचा दोघी जण.
काढू घ्या आता एकसारखं हेच.
एवढा हो का काल तिसरा पारा पुन्हा अंधारच पडला, दिसलंच नाही पुन्हा मला.
जरा लवकर यायचं आज.
लवकर यायचं होतं की दुसरं काम माझ्या मागे दळणं दुळणं. ती खुरपान माझ्याकडे खुरपान
कुठला काढायचा आहे मालकीन बाय? ए हे आता घेतलेलं खुरपं देते ती काय?
हाय का?
पोरं काय एखादी वस्तू ठेवा ना ती घरात, खेळायला काय बी घेते ती. अरे तुझ्या पप्पाला उचलत काय ती?
बिना चपलीची कशाला आली? बसू खाली का थांबू तुझ्या वाया वाटणे। आता मला काय उभ्यानं वाकून खुरपण होतं वेगा ना बाया, चवड्या तर खुरपायच्यात नाही मला।
खुरपा इकडे, हे धर तुला.
आ मला बी येतं की मग।
अगं त्यानं मला येतंय गोड खुरपाय. बारकं आणलंय म्या खुरपायसाठी माझ्यासाठी.
स्वतःसाठी सगळी माणसं करते म्हणून तर आज आम्ही घेतलं पहिलं।
कुठे तिकडे बसते, इकडे बसते.
बस ती काय आज जागेला
लसूण कसा उगवला मित्रांनो सांगा हो. काही खुरपाल्या लसूण किती गोडझार दिसतो आणि सणाचा बा कसा दिसतोय. काय करायचं ह्या लसणाने एक याड लावलं या
तरी चांगला नाही, जरा बऱ्यापैकी लसूण लावून नाही
ना लाव दे, आली नाहीच की लाव लागायला. सकाळपारी एखादा बापा काढला म्हणजे मग उद्या काय एखादा काढायचा. काय जाव आता आपली जाया, काय टेन्शन घ्यायचंय. आणि कोथमीर बघा, कोथमीर कशी लावली हो काय पुचक दिसलं का? तिकडे सगळ्यात ते या दोन वाप्यात लावलं या, तिकडे लावलं नाही, तिकडे कडेच्या लावलं, हे मधले दोन लावलं नाही. लय कोथमीर बी.
मी तुला सगळं लसूण खुरपून देते, तू फक्त मला चार हजार देते का?
तुला काय वाटतं का म्हणजे लसूण लावाय माझं नऊशे गेलं खुरपायला हजार चार हजार चार वाप्या वाप्या कणी हजार घेते काय?
हे सगळं तुझं शिवार खुरपून देते।
आ
कांदा वांग खुरपून देते सगळं तुला।
कांदा वांग्याला ह्यांनी कोळापतं म्हणल्या ताई.
मग ह्याला आता किती पैसे द्यायचे मला? तू का फुकटच करून घ्यायची?
असू दे का आपलं तर लसूण बिसून खाया बिया देईल की.
आ खायला किती लागायचा मला? आ, चार गड्डे झालं तर महिन्याचा माझा हे होतोय दोघाला किती लागतंय आम्हाला?
होय किती लागतं या दोघा म्हणून उपाशीच राहता या.
मी लसूण लय वापरत नाही ग.
होय मला माहित आहे की वापरतीस का नाही.
आता तुझ्यासारखं मला खुरपणं येईल का पण?
त्या खुरप्यान लय भारी येतंय उलट टोचा हा घालायला, बारकं खुरपाय. बसू नको काय ताय, तुझ्या पाया पडते मी. काय खुरपान करून उपयोग नाही मग तू हाई लसूण मोडून टाकायचीच.
नाही नाही मोठत नाही.
पाय ठेव की जिथं लसूण नाही तर नुसती बसते की चावड्यावर.
चवड्यापासून खुरपणं होत नाही ग.
माझं काम करायचं सोडून मला वाढवू नको बरं का काम तू, नाहीतर मला नवरा म्हणेल बरीच गेलती जावं घेऊन तर खुरपायला.
मग नवऱ्यालाच खुरप म्हणा,
अगं पण मोडल्यावर मग काय करायचं?
मला बसा येत नाही बाई. मग जाऊ का मी घरी? मला खुरपा येत नाही.
आधी ह्याच्या आधी काय खुरपत नव्हतीच काय लसूण बसून.
आता तर पाय द्या तर जागा होती, तर पाय द्या असं कर जागा नाही. तो लसणा पाय दिला. बघ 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 ओके कळला हक.
ते पायानं एवढं काय होत नाही, पण आपण भार देऊन बसायचं म्हणल्यावर हाय नाही तेवढा अंगाचा बोजा. लवाळाच लय माजला या का करायचं
रानच नव्हते आम्हाला वर लसूण लावायला,
का?
लावायच्या जाग्याला लावलाय लसूण
आता तिथं लवाळा होता काय आधी लावायच्या आधी?
नव्हता.
मग काय लवाळ्यात लावलाय काय लसूण मी?
मग
चांगलं निर्मळ रान करून लावलंय, खतामुळं आलंय बिन खतातलं. खत घातलं का तर उगवतच. त्याच्या आता लसणाची खुरपानं किती होते आली कोणाला. पहिलं खुरपान जरा जास्त आहे, दुसरी काय घेईल माझी मी करून. आली आली जाऊ नाही तर आली दया तर येईल.
रे दया यायची सोडून दिली.
हा दया यायची काय सोडून देते, नंतर माझा हात पाय चोळायला आलतीच,
आणि ती माया पुटी
मग सोडून दिली म्हणते की दया यायची.
आजारी पडल्यावर बघितली खुरपण्यावर तुझं फुकट खुरपाय कोणाला सांगितलंय?
आता घरी बसून काय वाढणार आहेस का? घरात धुणं भांडी येळ आहे की.
येणार आता म्हणजे काय मी बसू झोपू नको व्हायशी
जरा सर कुठे गेलती झोपायला येतो तुम्ही?
रासार काय ती गार लागते, झोप लागते का?
गार लागतंय म्हणून उठून बसती. गार लागल्यावर माणूस मुस्काटून घेऊन झोपतं का उठून बसतं?
हा हित नाही इकडे तू खुराब आहो.
बर बर खुरप ती खुरप किती खुरप बरं खुरपू लाग बाया.
हा काय बाय चेंबलंय का बघ, हा बघ चेंबलंय का किती खुरप गावात आहे म्हणून काढ.
एकाला दोघं असल्यावर एकाला दोघं असलं म्हणजे खुरपायला जरा बरं वाटतं. एकट्यानं यायचं बसायचं खुरपत. तरी लय रात्री हे केलं म्हणलं बसावं शेज लावावी म्हणलं, आता काम झालंय त्याशिवाय माणूस याला आरी पडून येत नाही. नवरा म्हणायला लागला मी नऊशे रुपये बाया लावून मी लसूण लावला, खुरपणे येत मान बायकोनं वाया घालवला. गेल्या वर्षीचा लसूण काय झालं तसंच झालं की वर गेलो तिकडं बेंदला जनावर घेऊन, बाया लावल्या पर बाया लावल्या पाक लसूण घायला आल्यावर. आता औंदा बी लावल्या ती बघा मित्रांनो वांगी, या वांगी खायला ही सगळी जण. काय टेन्शन घ्यायचं नाही, माळव सगळं घरीच करायचं आपलं. या शनिवारी म्हणलं आणतो तराव कांद्याचा अजून लावतो तिथं, त्यात वपा हाय त्या आंब्यात, काय गेलं बी नाही तर काहीच नाही. कसं लावाय नवीन नवीन उगवायला हे बुडातनं काढलं तर बरं आहे, नाही तर हे काही रातात लगेच तोंड लावतंय लवाळा.
खुरपाण्यात ताई आमची एक्सपर्ट आहे बरं का. बरं तिचा सराव आहे खुरपायचा,
नाही नाही कोर्सच केला या.
कोर्स केलाय तिनं,
कोणाला कोर्स लावायचा असेल तर माझ्याकडे लावा, संपर्क साधा. खुरपाय सकट संपर्क असतोय.
केलायच तिनं कोर्स. तिला लगीन झाल्यावर सगळं येत होतं, पण मला काही येत नव्हतं. मला सासूनं नवऱ्यानं शिकवलं. तुम्हाला तर माहित आहे माझी कंडिशन लग्नाची. लग्नाच्या स्टोरीत तुम्ही बघितलीच असेल माझ्या. जरी आली कोणाला दया आसपास कोण असला आमच्या इथं तर या बरं का खुरपू लागायला. आलं तर काय नाही म्हणत नाही मी. आल्यावर करू रगेल चार बोकडाचं मटण.
अगं पण मेन म्हणजे एकटीला तुला पुरायचं नाही या नाश्त्याला सकट, आणि तू ह्याला या त्याला या करतीयच.
आग अगं नीटनीटकं हे करून ठेवलंय. आता जाऊन मला दुपार ही एवढा एक वाप्पा काढून ही अर्धा काढू आणि मसाला भाजायचा आहे मला. ऑर्डर येऊन पडले ते सगळं संगच काम आले ती माझी. का तुम्हाला सांगून उपयोग आहे? धुणं भांडी रातच्याला करते.
नाही परत धुणं भांडी धु म्हणून म्हणून मागा लागली. बरं होईल.
नाही बाया, माझं धुणं भांडी तुला धुयाला काय, तुला काय कामाला ठेवली मी?
नाही नाही असं वेळ येऊन म्हणते ग म्हणूनच म्हणते.
माझी मी समर्थ आहे काम कराय. माझं माझं शेतातलं ही करलेलं वेगळं. धुणं भांडी स्वयंपाक बी एक वेळेस ठीक आहे. धुणं भांडी
मस्त ते बी केलंय आधी मस्त धुणं भांडी.
मग एकात असल्या मग काय मी केलं नाही काय तुझं धुणं भांडी? आ तोच बरं केलं वेगळं. चांगलं गोड म्हणता म्हणता ताई बी आता तर तुला राव वाटेना काय नीट गोडी गुलाबी ना? कुठला बी विषय कुठं बी नेते ताणत ताणत आणि पळवतच त्याला. ए कोंबड्या सोड नका. दोन पोरं एकत्र झाली का समजा घराला ही करून टाकते इकून. एवढी पोरं चॅप्टर आहे ती. आणि आता घरी कोण राहिले या दोघाशिवाय? त्यांना ध्यान द्यायचं काम असतं या. आमची ताई त्यांना काहीच म्हणत नाही. सरकार लांब काय आता दिसतंय बघा मोहर, पण काय बोलते का?
का करायचंय बोलून
कोंबड्या सोडू तिकडे फाडू तिचं म्हणणं.
खाणं ते मला का घेणं देणं काय, मला अंडी द्यायची द्यायची दोन चार तर ताई काढून करून खा म्हणून.
कोंबड्या अगं अंडे इथे म्हणून अंडे बरं अंडे दोन दिवसात नाही एक अंड सापडते. कुठनं तुला अंडे देवा होती? ती बी रात्री ती बी रात्री नवऱ्यानं तीन तीन अंडे होती त्याची पोळी करून खाल्ली.
नाही नाही आम्हाला खायची म्हणल्यावर आता कुठं यायची. हं तो केली नाही वाटतं, तो करून दिली का नवऱ्यानं करून खाल्ली,
आ मीच दिली करून का. आता आम्ही काय खात नाही, खात्यात ती आता खाणाऱ्याच तोंडावर कशाला हाणायचं.
करून खाल्ली म्हणलं म्हणलं आता नवरा पोळी करून खायला लागला.
होती ती अंड्याची ग म्हणलं.
येतोय का बाया खुरपायला? नाही सांग, नाही जाऊ दे उठून मला.
तुला तेवढंच पाहिजे, नाही येत मी जाती म्हणायला, हाय का नाही? हा तू काय बी म्हण, मी गोडच खुरापती म्हणणार तुला.
गोड करप नाही मग माग तर ठेवले म्हणून म्हणते जाता येतो घरी म्हणून.
आणि कशी ठेवती? कशाला आली तू? या पोरासने मी शाळेत लावायचं आता. तू बापूर लाव शाळेत, मी आणून लावते आता शाळेत. घरी काही पोरं नाही ती शानी. युरभर त्या शेड मध्ये त्या कोंबड्याच्या कुरड्यापासून पोरं हलतच नाही ती.
तू खायला पिया घालत नसशील कोंबडी.
होय नाही तीच घालते ती खुरड्यात नेऊन.
मग पोरं आहे ती म्हणून आहे ते.
सोडायचं प्लॅनिंग करते ती आता, सोडू का पुन्हा सोडू का करते ती कोंबड्या.
बघ बघ मी कुठे गेली बघ.
होय एवढंच बाजू घेऊन गेली इथनं. तर मित्रांनो चालू आहे लसूण खुरपाय आणलंय आता जावं. आता ते काय फुकट नाही तुम्हाला माहितच आहे, पुन्हा काय तर द्याय घ्यायला लागतंय अजून हिला. तर चला
नाही खायला का आज? ए, आज मंगळवार आहे, हटलं ना ते. आज मटण चार, त्या दिवशी मासं खाल्ले रे, आज मटण चारा नाही एकाच आणते किलो भर मटण.
बघू पुढच्या पुढं नवऱ्याचा विचार घेऊन. चला मित्रांनो भेटू पुढच्या व्हिडिओ मध्ये.
नाही नाही मित्राला किलो भर मटण आणायला माझ्या जावाला.
Bye bye.